त्याला आपलं हे मल्टीप्लायर किती वेळा दिलं पाण्यातून?
चार वेळा.
पाण्यातून. आणि फवारणी किती घेतल्या?
दोन वेळा.
दोन वेळा फवारणी घेतल्या. आपल्याला काय अनुभव आला हे आपण वापरल्यानंतर?
आता ही साईज फक्त हे मारल्यानंतरच झाली आता.
म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे बा तुमचं?
पहिलं वर्ष.
हा, किती ग्राम पर्यंत झालाय कांदा?
अडीचशे झाला.
अडीचशे. याचा तुम्हाला खर्च जास्त आला का?
साडेसात हजाराचे आणले तिथं.
हा, साडेसात हजाराचं दहा किलो घेतलं होतं.
हम्म.
दहा किलो घेतलं होता.
बर, पण आपण किती वापरलं ना किलो किती पूर्ण वापरलं त्याला?
अख्खे वापरलेले, पूर्ण वापरलं साडेसात दीड एकराला.
साडेसात हजार त्याला पूर्ण वापरलं दीड एकरला. दीड एकरला साडेसात हजाराचा. मग हा खर्च तुम्हाला कसं वाटतं बा इतरपेक्षा कमी?
एकदम व्यवस्थित. इथून पुढं काही मारणार नाही, हेच मारणार.
हेच वापरणार का? आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्हाला काय अनुभव वाटतोय सांगायला?
सगळ्यांनी हेच वापरावं असं माझी तरी इच्छा आहे बुवा.
या कांद्यात तुम्हाला यावर्षी काय बदल दिसला असा की
बर,
कांद्याची साईज आहे ना, म्हणजे सगळ्यात मोठा कांदा झाला आता.
जो आपण बाकीच्या शेतकऱ्यांना सांग?
याच्या आतापर्यंत असा कांदा झालाच नव्हता.
म्हणजे याच्या म्हणजे चालू वर्षी पहिल्यांदा कांदा.
हा, पहिल्यांदा अनिल भाऊनी मला सांगितल्यामुळं मी ते
हम्म.
हा हा हा
वापरलं आणि मला ते रिझल्ट भेटला,
भेटला ना? तुम्ही समाधानी आहे?
समाधानी हवा.
धन्यवाद.
त्याच्यामुळे मिरच्याचा बी म्हणजे मिरच्याला बी आतापर्यंत मिरच्या सहा हजार रुपये झाली.
हा, त्याचा
आता इथून पुढे माती बिती लावून समजा मिरची घेतली का.
म्हणजे तुम्ही कांद्यामध्ये मिरची घेतली का?
हम्म. ओके.
कांदे दाखवा ना थोडे खाली.
हम्म, हम्म.
म्हणजे साईज वगैरे.
इथं बाकी बाकीचे पण काही शेतकरी आलेले आहेत, त्यांनाही विचारा.
हा,
ते व्यापाऱ्याला चांगलं कळतं शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे.
बोला ना तुम्ही. तुम्ही बोला, तुम्ही बोला. या ना, या ना, बोला
नाही
बोल बोल.
ना. काय म्हणू?
नाही, ते राहू द्या.
बोल ना, ते प्रश्न.
ते तुमच्याकडे राहून द्या ना.
नाही, ठेवा खाली, काय नाही.
तुम्हाला काय वाटतं बरं?
कांदा कसा आहे हा?
कांदा एकच नंबर आला यांचा पाहुण्याचा.
चांगला आहे.
हो.
म्हणजे